आदरणीय भास्करराव जाधव साहेब, या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असलेल्या जिल्हा परिषदेचे माजी सभापती, शिवसेना जिल्हा महिला आघाडी प्रमुख अरुणाताई आमरे, उपजिल्हा प्रमुख पप्पूशेठ आमरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते ज्यांनी बराच वेळ भाषण या ठिकाणी केले ते पद्माशेठ आरेकर, या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले जिल्हा परिषद उपा उप माजी उपाध्यक्ष आमचे मित्र महेशजी नाटेकर, या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले नवनिर्वाचित तालुका प्रमुख जितेंद्र चव्हाण, तालुका प्रमुख सचिन बाई, सुभाषरावजी मोहिते, या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी उपस्थित आमच्या सोबत आलेले दापोलीचे नगरसेवक आणि शिवसेनेचे तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, माजी जिल्हा परिषद बांधकाम सभापती विश्वासकाका कदम, नरेंद्रजी करमरकर, राष्ट्रवादी पक्षाचे आमच्या सोबत असले खेडचे तालुका अध्यक्ष विनायकरावजी निकम, खेडचे शिवसेनेचे तालुका प्रमुख संदीपजी कांबळे, सगळे मुळे साहेब, आमचे आता नवनिर्वाचित अंकुशजी काते, सगळीच या ठिकाणी बरीच नावं या ठिकाणी उपस्थित, सगळीच मान्यवर उपस्थित या ठिकाणी शिवसैनिक बंधू बंधू आणि पत्रकार. मी जिल्हा प्रमुख झालो, शिवसेना प्रमुखाच्या आशीर्वादानं पक्षप्रमुखांनी माझी निवड करत असताना माझ्या जिल्हा प्रमुखाचा जेवण देऊन पहिला सत्कार कुणाच्या हस्ते होतो ते शिवसेना नेते भास्कररावांच्या या ठिकाणी हस्ते होतो. त्यामुळे मला या ठिकाणी खूप आनंद आहे. विशेषतः या ठिकाणी निवडणुका झाल्या, निवडणुकीमध्ये गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये जास्त मताधिक्य भेटलं आणि म्हणून भास्कररावांनी दौरा केला. त्या दौऱ्यामध्ये दोन दिवसापूर्वी मी सुद्धा होतो. त्या दौऱ्यामध्ये त्यांना की आपल्याला जास्त मतं मिळाली ती नक्की ते आपलीच आहेत काय, टिकतील काय. आणि दुसऱ्या बाजूला मला पण त्या ठिकाणी बोलून तुझ्याकडे पण जास्त मताची आघाडी मिळाली, तुझं कसं काय? तुला कदाचित आता तुम्हाला या ठिकाणी जर जास्त मतं मिळाले म्हणून पलीकडच्या लोकांना उमेदवार याचं भरायचे का हा प्रश्न आहे. कदाचित मतं कमी असती साहेब तर बरेच जण इच्छुक होतात, आता आपल्याला संधी, आता आपल्याला संधी आहे. आणि म्हणून गुहागर विधानसभा मतदारसंघाला आता पलीकडच्या लोकांकडे उमेदवार, आमचा तो बोबडा येणारच नाही. काय येऊन सांगत होता इकडे सदुसष्ट टीएमसीचं कोयनेचं पाणी आणलं, सगळ्या पत्रकारांना बैठक सभा घेतली दा लोटे एमआयडीसी मध्ये आणि तिथे तटकरेंना आणलं. आमच्या इथे पूर्वीचे तालुका प्रमुख होते, त्यांच्या जोडीला जिल्हा परिषद सदस्य होते, सगळ्यांना एवढी मोठी सभा घेतली आणि एवढ्या मोठ्या सभेमध्ये एवढ्या मोठ्या घोषणा झाल्या की तिथे रामदास कदमांनी सांगितलं की गुहागरचा पण पैसा येतो माझ्या वाट्यात यायचा आणि दापोली मतदारसंघाचा पण मालक मीच आहे, माझं पोरगं तिथं आहे. आणि म्हणून एकावर एक दोन फ्री अशी दोन वाटे घेतले त्यांनी.
दोन वाट्याचे मानकरी झाल्यामुळं गावोगावामध्ये त्याच्यामध्ये तटकरे उमेदवार आहेत, भाजपचं टेबल लागलं, मनसेवाले त्याच्या जोडीला गेले त्यांचे टेबल लागलं, राष्ट्रवादी पक्षाचं टेबल लागलं, शिंदे गटाचं टेबल लागलं. मी तर निवडणुकीच्या काळामध्ये शहरामध्ये मतदान केंद्रावरती कसं मतदान चाललंय म्हणून खेड दापोली आणि मंडणगड शहरामध्ये मी दौरा केला, कारण शहरामध्ये सर्वाधिक जास्त मतदान केंद्र असतात आणि म्हणून जत्रेमध्ये जेवढी दुकानं नाही एवढी दुकानं आपल्या शहरात दिसत होती. अरे हे इकडे कशाला इकडे कशाला, मग त्यांच्याकडे माणसं कोण नाही. आणि म्हणून खेड दापोली मंडणगडच्या तिन्ही शहरामध्ये तिन्ही शहरामध्ये आपल्याला अनंत गीतेला आघाडी मिळाली. अरे मग चार चार टेबल लावले, चार चार टेबल लावून सुद्धा या ठिकाणी आघाडी नाही. आणि मग तसंच त्याच्यामध्ये गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये, खेड विधान अर्ध्या विधानसभा मतदारसंघामध्ये नव्वद मतदान केंद्र आहे, चिपळूण मतदारसंघामध्ये अर्ध्या ब्याण्णव मतदान केंद्र आहे आणि गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये एकशे चाळीस मतदान केंद्र आहे. आणि एकंदरीत सगळा स्ट्राईक रेट जर बघितला आपण तर नव्वद मतदान केंद्र खेडला आहे, त्यांच्याकडे बारा साडेबारा हजार मतांचे मताधिक्य आहे. चिपळूणला ब्याण्णव मतदान केंद्र आहे, त्याच्यामध्ये चार हजार तीनशे मताचं काहीतरी त्रेचाळीसशे मताधिक्य आहे. आणि गुहागरला एक लाख एकशे चाळीस मतदान केंद्र आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा अकरा हजारचं सुद्धा मताधिक्य. मी खेडचे आणि आपल्या सगळ्यांचं खेड बरोबर आपलं चिपळूणचं पण गुहागरचं सगळ्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो. आपल्याकडे आज याच्यापुढे बराचसा वाव आहे. दोन लाख एकोणचाळीस हजार गुहागरच्या मतदानापैकी एक लाख छत्तीस हजारच मतदान झालं, म्हणजे जवळ एक लाख तीन हजार मतदारांनी मतदान नाही केलेलं आहे. तरी पण त्याच्यात एक लाख तीन हजार वीस पंचवीस हजार पुढच्या डबल आले नाही आणि ऐंशी हजार मतं आली तर मगाशी म्हटलं तर पप्पू शेठ सारखं त्या ठिकाणी आपण ऐंशी हजार घेऊ शकतो भास्कर. पण मागच्या परवाच्या निवडणुकीमध्ये आपल्याकडे गाडी नव्हती, निशाणा बाकी काहीच आपलं साहित्य नसताना बिगर साहित्याचा आपल्याकडे अठ्ठावीस हजारचा मताधिक्य झाला. काहीच नाही ना, तिकडे सगळे बॉम्ब आपला त्यांच्याकडे अगदी मोठा बार, आपल्याकडे लवंगी बार, पण आपला लवंगी बार एवढा वाजला की ते अठ्ठावीस हजारचा मताधिक्य या ठिकाणी घेतो मी. आणि तसं पाहिलं आपण संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शिवसेनेच्या मध्ये दोन भाग झाल्यानंतर रामदास कदम फुटला, रामदास कदमला वाटलं सगळी शिवसेना माझ्यासोबत आली, जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांना वाटलं सगळी शिवसेना माझ्यासोबत आली. पण रत्नागिरी जिल्ह्यातल्या शिवसैनिकांचं मी आणि महाविकास आघाडीच्या सगळ्याच कार्यकर्त्यांचा मी धन्यवाद, त्यांचा आभार मानतो की रत्नागिरी विधानसभा मतदारसंघामध्ये आपण दहा हजार मतांना विनायक राऊत पुढे, चिपळूण विधानसभा मतदारसंघामध्ये आपण वीस हजार पुढे आहोत आणि राजापूर मतदारसंघामध्ये आपण वीस हजार त्या ठिकाणी राजन साबळेच्या मतदारसंघात पुढे आहोत एकवीस हजार मतांना. आणि इथं भास्कररावांनी करत केला तीनशे.
एवढ्या सभा घे बाहेर घेतल्या असताना सुद्धा इथं अठ्ठावीस हजार भास्करराव पुढे आहेत. आणि मग मला पण वस्तू लोकांनी म्हटलं तर एवढे पुढे गेले तर तुम्ही तरी कशाला मागे राहताय, आणि मग मला सुद्धा मतदारांनी या ठिकाणी साडेआठ हजाराचं मताधिक्य. आणि मग हे सर्व करत असताना हा जिल्हा रत्नागिरी जिल्ह्याच्या पाचही विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्याला घवघवीत यश या ठिकाणी महाविकास आघाडीला मिळालं. आता पुढच्या काळामध्ये सरकार आपलं येईल असं सगळं चित्र तयार झालंय. पंचेचाळीस प्लस म्हणणार होते ते राष्ट्रवादी पक्षाची लोक एका खासदारावरती राहतात आणि एक खासदार असताना सुद्धा भास्करराव काल भुजबळ साहेबांचं भाषण आहे की एक खासदार आहे पण आम्हाला ऐंशी जागा पाहिजे. भुजबळ साहेब म्हणाले एक खासदार आणि ऐंशी जागा, तर मला वाटतं त्याने बाकी शिंदे गटाला सात असतील तर ते भाजपला उरतील का हा प्रश्न आहे. एकाला ऐंशी द्यायचे असतील तर सात जणांना पण त्या भुजबळ द्यायला पाहिजे ना. आणि एकाच्या ऐंशी सात जणांच्या त्या टप्प्यात आल्या तर त्याच्यामध्ये रावसाहेब दानवेंची त्याच्यामध्ये कालचे एक स्टेटमेंट आहे की राष्ट्रवादीवाले लोक या ठिकाणी आमच्यासोबत नव्हते तर भाजपचे तेवीस खासदार होते आणि राष्ट्रवादीला सोबत घेतले यांचे नऊ राहिले. किती? नऊ खासदार राहिले. आणि मग त्याने सांगितलंय जर ह्या राष्ट्रवादी पक्षाला आणि या लोकांना या ठिकाणी सोबत घेतलं नसतं, त्याच्याऐवजी यांना जेलमध्ये टाकलं असते तर भाजपचे तेवीसशे तीस खासदार झाले असते. पण आमच्या इथं फडणवीसचा चुकला आणि ह्यांना सोबत घेतलंय तर तेवीसशे नऊ झाले आणि त्याच्यामुळे आमच्या आम्ही मंत्र्यासहित सगळे पडलो. आता जर विधानसभा येते भाजपचे एकशे पाच आमदार आहेत, जर ह्यांना परत या राष्ट्रवादीला बाजूला केलं नाही, शिंदेकडे बाजूला केलं तर एकशे पाच ते पंचवीस पण राहणार नाही. एकशे पाच ते पंचवीस पण राहणार. रावसाहेब दानवेबद्दल आम्ही नाही कोण बोलत, भाजपवाल्यांच्या मनामध्ये सातत्य आहे. आणि मग फडणवीस सांगत होते मी पुन्हा येईन पुन्हा येईन, तर पुन्हा राहिले बाजूला, मला आता पुन्हा सरकारमध्येच नको. आणि मग त्यांनी राजीनामा दिला किंवा मी आता सरकारमध्ये मला पक्षाने मोकळं करा, मला नको पुन्हा यायचं, पुन्हा यायचं, बघू काय करायचं. आणि मग इथं ही निवडणूक पैशाने एका बाजूला जिंकली असेल तर दुसऱ्या बाजूला माणुसकीनं सुद्धा या ठिकाणी अठ्ठावीस हजार मताधिक्य या भागातला दिलं. तुमचं कौतुक तर केलंच पाहिजे, पण जर पैशाने जिंकता येत आहे मग तर अजित पवार काय दारिद्र्याचे होते का स्वतःची बायको उभी केली? हो का? अजित पवारच्या निवडणुकीला बारामतीमध्ये बायकोला उभं केलं, त्यांच्याकडे काय पैसे नव्हते का, ते काय दारिद्र्याकडे होते का? त्यांचाही पराभव लाखा सव्वा लाख मतांना झालाच ना, दीड लाख मतांना पराभव झाला. आणि मग इथं या ठिकाणी सगळ्यांनी चांगलं काम केलं. पुढच्या काळामध्ये आपल्याला या ठिकाणी शिवसैनिक म्हणून फार वेळापर्यंत काम करायचं. आज भास्करराव या ठिकाणी संपर्क नेते आहेत, आपले शिवसेनेचे नेते आहेत, पण त्यांना माहिती आहे की आपल्याला मतदारसंघाला निवडून द्यायचं. मला तर माझं वाटतंय, मी अजून जिल्हा प्रमुख झालो तर पहिला तुमचा सत्कार अजून तिकडे वरती मातोश्रीवरती गेलो नाही, पण मी सूचना करणार आहे. जसं भास्करराव साहेब जसं नेते होऊन जसं निवडणूक लढवतात तसं प्रत्येक नेत्यांनी निवडणूक लढवलं पाहिजे विधानसभेत. जर हे प्रत्येक नेत्याने निवडणूक लढली तर पक्ष पुढे जाईल. इथं नेत्या या ठिकाणी निवडणूक लढल्या पाहिजे. तर माझी तुम्हाला विनंती आहे, कुणाला विभागात या ठिकाणी विभाग प्रमुख होणं सोपं आहे, तालुका प्रमुख होणं सोपं आहे, जिल्हा प्रमुख होणं सोपं आहे. पण जिल्हा प्रमुख तालुका प्रमुख काय होत आहे, निवडून तुम्ही आले गाडी पडले गाडी, आमचं काय जात आहे, आम्ही जिल्हा प्रमुख. आणि म्हणून ह्या पुढे या ठिकाणी जो पक्षाची निवडणूक पाच पंचवीस टक्के समजू, ए मी निवडून आणि त्याची जबाबदारी मी घेतोय, ही माझी बहीण असेल, हा माझा भाऊ असेल, हा माझा कार्यकर्ता आहे, मला निवडणूक करायची नाही, पण मी ह्या ठिकाणी निवडणूक अंगावरती घेणार आणि त्या माझा उमेदवार निवडून आणेल. तशी पाच पंचवीस टक्के आपण साहेब सोडून देऊ, पण पंच्याहत्तर टक्के लोकांनी या ठिकाणी निवडणूक लढवायला सांगा आणि त्याला उमेद या ठिकाणी द्यायचं नाही तर उगाच आपलं गळ्यात लोंढा पडला नंतर बघा तर निकाल बघा तर पडलेला. मला जिल्हा प्रमुख म्हणून साहेब मी तुमच्या आदेशाचं पालन करणार आहे, पण थोडंसं मला बदल करण्याचा थोडासा निर्णय द्या. अधिकार थोडेसे दिले तर मी बऱ्यापैकी सरळ करेन, कारण काम करणं मी सुद्धा या ठिकाणी जिल्हा प्रमुख म्हणून आता आहे, मी सुद्धा या ठिकाणी आमदार म्हणून काम करत असताना सर्वसामान्य कार्यकर्त्याला सोबत घेऊन आपल्याला काम करायचं. कधी कधी कार्यकर्ते अडचणी येतात, कार्यकर्त्यांनी सुद्धा त्याच्याकडे असं केली, ह्याच्याकडे असं केली, त्याच्याकडेच बघितली, माझ्याकडे नाही बघितले, हे करतं काय? आपला पक्ष जिंकला पाहिजे. उद्या भास्करराव जिंकले, आम्ही जिंकलो म्हणून सांगितलं पाहिजे. आणि म्हणून उद्या या ठिकाणी साहेब सत्ता येणारच आहे. सत्ता आल्या तर आम्ही तुमची शिफारस करणार आहे. ते झाले नेते बिते सगळ्या संपर्क नेते भरपूर झाले. आमच्या पण डोक्यात पलीकडच्या लोकांनी जो त्रास दिला रामदास कदम यांनी, आमचा तिथं लोट्याचा तालुका प्रमुख पळवला, त्याच्यावरती चोर म्हणून म्हटला, त्याला जेलमध्ये टाकला, तो घराघरात पळत होता, तो त्याच्यामध्ये सगळं रोज त्याच्याकडे अटक वॉरंट, महिना दोन वर्ष दोन वर्ष सातत्याने त्रास दिला. आता ते त्यांच्याकडे घेऊन जाऊन बसले. असा त्रास देऊन देऊन त्याच्यामध्ये त्यांनी पक्ष वाढायचं काम केला. पण मतदारांनी या ठिकाणी तुमचा साहेब निर्णय त्याच्यामध्ये तुमचा विचार केला आणि त्याच्यामध्ये आपल्याला मताधिक्य दिले. पुढच्या काळामध्ये आमची तुमची सगळ्यांची मागणी, आजचं जेवण जेवू, पण पुढचा जेव्हा दोन चार महिन्यात सरकार येईल त्या सरकारमध्ये गृह खातं हे भास्कररावांना द्या, द्यायचं ना. आणि तुमच्याकडे का द्यायचं, तुम्ही जिल्ह्यात थांबायचं नाही, गृह खातं तुम्ही घ्यायचं आणि तो जिल्ह्याचा एस पी आमच्या ताब्यात द्यायचा.